साहेब, यंदा पाऊस जो होता मध्यंतरी बरोबर नव्हता, कमी होता, म्हणून आपल्याला भीती वाटलेली होती. आपण मालेगावचा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा त्यासाठी एक दिवसावरून दोन दिवसावर, दोन दिवसावरून आपण तीन दिवसावर नेला होता. नागरिकांच्या हितासाठी आपण ते केलेलं होतं. परंतु मध्यंतरी पाऊस चांगला झाला. मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला गिरणा धरणाचा पाणीसाठा जो होता तो सदोतीस पॉईंट पंचावन्न होता आणि आत्ता दोन हजार चोवीसला आजच्या घडीला त्रेचाळीस पॉईंट पंचेचाळीस आहे. म्हणजे मागच्या वर्षापेक्षा यंदा पाणी पुरवठा म्हणजे हे डॅम भरलेलं आहे, जास्त पाणी आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं की चणकापूर, हरणबारी यांचा पण भरपूर पाणी आहे, शंभर टक्के ओव्हरफ्लो झालेला आहे. तर पाणी पुरवठ्याच्या संदर्भात जो आपला तीन दिवसाचा जो निर्णय होता त्या निर्णयासंदर्भात आपण आता परत काही फेरविचार केला आहे का, करणार आहात का, कसं काय ते नागरिकांना कळवा.
अम, बरोबर आहे. मागील आठ दहा दिवसापूर्वी गिरणा आणि हरणबारी चणकापूर धरण क्षेत्रात बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळं धरणाची पाण्याची क्षमता वाढलेली आहे. गिरणामध्ये जवळपास त्रेचाळीस टक्के आणि चणकापूर हरणबारी तर भरल्यात जमा आहे. त्यामुळं जो अगोदर आपण तीन दिवसाआड पाणी सोडण्याचा निर्णय घेतलेला होता त्यामध्ये आता लवकरच आम्ही सुधारणा करीत आहोत आणि येत्या तीन चार दिवसामध्ये आता अगोदर दोन दिवसाआड पाणीपुरवठा शहराला करणार आहोत. आणि असाच पाऊस आणखी झाला आणि गिरणा धरणाची क्षमता पाण्याची क्षमता वाढली तर एक दिवसाआड करण्याचंही आमचं नियोजन राहील. पण तूर्त एक त्या तीन चार दिवसामध्ये आम्ही शहराला दोन दिवसाआड पाणीपुरवठा करणार आहोत.
साधारणतः कुठल्या तारखेपासून हे होऊ शकतं साहेब एक अंदाज?
साधारणतः सोळा ते सतरा तारखेपासून आम्ही हा निर्णय घेणार आहोत आणि तिचं नियोजनही आत्ता चालू आहे.
अच्छा,
शहरातील नागरिकांना सोळा तारखेपासून सतरा तारखेपासून दोन दिवसाआड पाणी मिळू शकेल.
खूप खूप धन्यवाद साहेब. अत्यंत महत्त्वाची माहिती आपण सांगितली. मालेगावकरांसाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे. खूप खूप धन्यवाद साहेब.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.